नुकतीच दिवाळी झाली आणि नेमका दिवाळीतच माझ्या भावाचा फोन बिघडला. भाऊ म्हणला, दादा आपल्याला फोन घ्यायचा आहे, माझ्यासोबत चल की. माझ्या भावाला तसं जास्त किमतीच्या फोनचा शौक नाहीये, त्यामुळे इन मिन 15-20 हजाराचं बजेट घेऊन आम्ही दुकानात पोहोचलो. दुकानात एंट्री घेताच मला तिथं इथं उधारी सुरू आहे असं लिहिलेलं दिसलं. आमच्याकडे पैसे होते त्यामुळं तसा उधारीचा विषय नव्हता, पण अशा पद्धतीचा बोर्ड बघून मी मात्र विचारात पडलो, कारण असं चित्र सहसा कुठं दिसत नाही. पण मी मात्र आपलं सपशेल इग्नोर करून आत गेलो. भावानं मोबाईल बघायला सुरुवात केली, पण मोबाईल विकणाऱ्यानं त्याला 0% व्याजदराची ऑफर सांगून 50,000चा फोन घ्यायला भाग पाडलं. खरं तर एवढा महागडा फोन घ्यायची भावाची ऐपत नव्हती, पण 0% व्याजावर मोबाईल मिळतोय म्हणल्यावर त्याने घेऊन टाकला. पण मोबाईल घेताना त्याला त्या कंपनीचं EMI card घ्यावं लागलं. EMI card आणि प्रोसेसिंग फीचे पैसे मिळून त्याला 3-4 हजार रुपयाचा बांबू लागला. बरं, हा विषय काही इथंच थांबला नाही. याव फी त्याव फी म्हणून आणि हप्ता लेट झाला म्हणून त्याची पेनल्टी असे म्हणून त्याचे बक्कल पैसे गेले. म्हणूनच मग म्हटलं या फायनान्स कंपन्यांचा हा झोल बाहेर काढायच लागतोय. त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ प्रपंच आहे. व्हिडिओचा विषय तुम्हाला आता समजला असेलच, आणि हो, माहिती महत्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, माहिती लय महत्वाची आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, आडे न घेता थेट मुद्द्यावर येऊया. आपण घेतलेल्या वस्तूची किंमत जी काय असेल ती कुठलेही व्याज न देता ठराविक काळात परत करायची योजना कोणी घेतली तर त्याला 0% लोन घेतला असं आपण म्हणतो. आता खरं तर अशा 0% व्याज दराच्या कर्जाच्या ऑफर्स ज्या दुकानातून आपण वस्तू घेत आहोत त्या दुकानांच्या नसतात, तर त्या दुकानाच्या जागेचा वापर करून बँका, कर्जावर रक्कम देणाऱ्या फायनान्स कंपन्या यांच्या असतात. दुकानदारांबरोबर आधीच करार करून त्या विकायला ठेवलेल्या वस्तू दुकानदाराला कमी किमतीत कशा पडतील अशी व्यवस्था या कंपन्यांनी केलेली असते. आता त्यात आपल्याला पडायच नाहीये, कारण हा त्यांच्या धंद्याचा भाग आहे. पण 0% व्याजदर या नावाखाली माझ्या भावाला प्रोसेसिंग फी, डॉक्युमेंट फी, योजना घेण्यासाठीची फी, कार्ड फी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नाना प्रकारच्या फी म्हणून मोठी रक्कम मोजायला लागली. ही रक्कम त्या कर्जाच्या रकमेतून वजा होणार असल्यानं या ऑफर खाली त्याला जास्त रकमेचं कर्ज घ्यावं लागलं आणि फिरून येऊन हा विषय तिथंच पडला. म्हणजे या ऑफरला no cost EMI असेही म्हटलं जातं. आजकाल ही ऑफर अनेक जण घेत असतात, पण मी तुम्हाला असं म्हणालो की ही ऑफर घेऊन तुम्हाला पद्धतशीर गंडवलं जातंय तर तुम्ही म्हणाल काय डोक्या बिक्या पडलाय काय, बिनव्याजी कर्ज देतायत आणि गंडवतायत कसं? थांबा, सगळं सांगतो. आता बेसिकली पहिल्यांदा ही ऑफर असते काय ह्या अगोदर आपण पाहूयात.
अनेक फायनान्स कंपन्या ग्राहकांना कोणती मोठी आगाऊ रक्कम न भरता तसेच कोणताही व्याजदर न आकारता premium TV, mobile phone, fridge, washing machine किंवा अशा प्रकारच्या कोणत्याही तत्सम गोष्टी खरेदी करण्याची ऑफर देतात. यामध्ये ग्राहकांना त्यांच्या बजेटनुसार मासिक हप्त्यांमध्ये परतफेड करण्याची सुविधा मिळते आणि रोख रकमेवरचा ताण कमी होतो. आता अशा ऑफर केवळ सोयीच्या दृष्टिकोनातून चांगल्या वाटत असल्या तरी अशा ऑफरच्या नो कॉस्ट या शब्दामागे बऱ्याच गोष्टी दडलेल्या आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का? आता होतं काय की फायनान्स कंपन्या, बँका आणि अगदीच काही नॉन बँकिंग फायनान्स कंपन्या या ऑफर्सचा वापर करून ग्राहकांकडून अप्रत्यक्षपणे आणि छुपे चार्जेस आकारून फायदा कमावतात. त्यामुळे अशा ऑफर्स फक्त ऐकायला चांगल्या वाटतात, पण फायनान्शियल दृष्ट्या अशा ऑफर्स कधीही नो कॉस्ट नसतात. अहो, भारतीय रिझर्व्ह बँकेनं म्हणजेच RBIनंच सांगितलंय की या 0% व्याजदर असणाऱ्या ऑफर्स या दिशाभूल करणाऱ्या असू शकतात. शिवाय या कर्जाच्या प्रोसेसमध्ये छुपे खर्च आणि किमतीचं पद्धतशीर मॅनेजमेंट केलेलं असते. बाकी मला आता मनापासून सांगा, असं फुकट नो कॉस्ट द्यायला कोण बसलंय तुम्हाला? तुम्ही विचार करून सांगा. नाही म्हणजे पैशांच्या बाबतीत आता सक्का भाऊ तरी तुमचा राहिलाय का? ते या फायनान्स कंपन्या तुम्हाला फुकटात कर्ज देणार आहेत. आता दिसताना तुम्हाला हा आकडा 0% दिसतो, पण ऍक्च्युअल मध्ये बघायला गेलं तर तुम्ही जेव्हा अशी ऑफर घेता तेव्हा तुम्हाला डिस्काउंट दिला जात नाही. त्यामुळे सगळ्यात पहिलं तर कंपन्या इथं फायदा कमवतात, कारण त्यांना मुळातच प्रोडक्ट जास्त प्रमाणात विकायचा असतो. भलेही समोरच्या कस्टमरची तो प्रोडक्ट विकत घेण्याची आर्थिक ताकद असू दे वा नसू दे, कारण तशी ताकद नसेल तर त्यांनी तुमच्यासाठी EMIची ऑफर करून ठेवलेलीच असते. 0% व्याजदराच्या नावाखाली तुम्हाला अशा हप्त्यांमध्ये गुंतवलं जातं. आता बऱ्यापैकी सर्वसामान्य माणूस 1 लाखापर्यंतचे हप्ते भरूच शकतो, पण त्यामुळे या निमित्तानं लाखाची वस्तू आपली तितकीशी ऐपत नसताना आपल्या माथी मारली जाते हे मात्र आपल्या लक्षात येत नाही. जेव्हा ऍक्च्युअल हप्ते भरण्याची वेळ येते तेव्हा मात्र हप्ते भरताना आपल्याला पद्धतशीर घाम फुटतो. आता ह्यामध्ये अजून एक स्ट्रॅटजी दडलेली असते, ती म्हणजे आता नाव घेऊनच सांगतो, बजाज फायनान्स सारख्या कंपन्या त्यांच्या EMI कार्डद्वारे काही मिनिटातच तुम्हाला कर्ज देतात. आता होतं काय की ही क्विक प्रोसेस तुम्हाला आवडते, पण हीच प्रोसेस क्विक असणारी तुमचा घात करते, कारण तुम्हाला पटकन पैसे मिळतात म्हणून तुम्ही नियम अटी काय वाचत बसत नाही आणि इथेच खरा तुमचा घोळ होतो. सगळ्यात पहिल्यांदा तर कंपन्या no cost EMI व्यवहारात फिक्स अशी एक processing fee आकारतात. बऱ्यापैकी ही फी नॉन रिफंडेबलच असते. यासोबत GSTचा जो काही भार आहे तो तुमच्यावरच असतो. आता काही कर्ज पुरवठादार कंपन्या कर्ज देताना त्या प्रोडक्टवर अनिवार्य असा विमा म्हणजेच इन्शुरन्स कव्हर किंवा विशिष्ट असं सदस्यता शुल्क म्हणजेच ज्याला आपण मेंबरशिप फी असं म्हणतो हे घेतात. उदाहरणार्थ कर्जाचं संरक्षण करण्यासाठी क्रेडिट शील्ड विमा घेणं हे बंधनकारक केलं जातं कंपनीकडून. जरी ही फी व्याजाच्या स्वरूपात नसेल तरी यामुळे ग्राहकाचा एकूण खर्च वाढतो आणि कर्जाची अंतिम रक्कम मूळ प्रोडक्टच्या किमतीपेक्षा जास्त होऊन जाते. आता त्यातला सगळ्यात मोठा फ्रॉड तर तेव्हा होतो जेव्हा ग्राहकाकडून हप्ता भरायला उशीर होतो. आता अशा परिस्थितीत कंपन्या काय तुम्हाला असं तसं सोडत नाहीत, त्या तुमच्याकडून पेनल्टी चार्जेस घेतात आणि ते चार्जेस इतके असतात की काय बोलायलाच नको. आणि बऱ्यापैकी कंपन्यांच्या नियम अटी अशा असतात की जर ग्राहकानं हप्ता वेळेवर भरला नाही तर तुमचा नो कॉस्टचा विषय जो आहे तो जागेवर कॅन्सल होतो, म्हणजे तुम्हाला व्याज लागतं आणि शिवाय पेनल्टी चार्जेस सुद्धा. याच पेनल्टी चार्जेसवर RBIनं ऑगस्ट 2023 मधील दंडात्मक शुल्कावरील एक महत्त्वपूर्ण परिपत्रक काढलेलं होतं. त्यानुसार RBIनं सांगितलेलं होतं की कर्ज कराराच्या अटी शर्तींचं उल्लंघन केल्यास जे शुल्क आकारलं जातं, ज्याला आपण दंडात्मक शुल्क किंवा पेनल्टी चार्जेस म्हणतो, ते दंडात्मक व्याज म्हणून मूळ व्याजदरात जोडलं जाणार नाही. यामुळं व्याजदराची तुमची आता जी वाढ होणार आहे ती टाळता येणार आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे नो कॅपिटलायझेशन. आता हे म्हणजे काय, तर बघा, या पेनल्टी चार्जेसचं भांडवलीकरण म्हणजेच कॅपिटलायझेशन केलं जाणार नाही. म्हणजेच या शुल्कावर म्हणजे तुम्हाला जे पेनल्टी चार्जेस आकारले गेलेले आहेत त्याच्यावर सुद्धा व्याज आकारलं जाणार नाही, याची काळजी RBIने घेतलेली आहे. आता मंडळी, तुमचं सुद्धा असं नुकसान जर तुम्हाला टाळायचं असेल तर काही गोष्टी कटाक्षानं लक्षात घेतल्या पाहिजेत. सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे no cost EMI निवडण्यापूर्वी तुम्हाला त्या प्रोडक्टची कॅश डेबिट कार्ड किंमत काय, नो कॉस्टची EMIची होणारी फायनल किंमत काय, या दोन्हींची तुम्हाला तुलना करावी लागेल. जर त्याची किंमत जास्त असेल तर ती वाढलेली किंमत म्हणजे तुमचं छुपं व्याज हे लक्षात घ्या. दुसऱ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टर्म्स अँड कंडिशनचं वाचन करा. कर्ज करताना त्याचा एक करार असतो, त्या कराराच्या वर असणाऱ्या सेवा, अटी आणि शर्तींचं सगळं वाचन करणं आवश्यक आहे, कारण अनेकदा अशाच नियम अटींमध्ये तुमचे छुपे छुपे लहान सहान खर्च छोट्या अक्षरात नमूद केलेले असतात. तिसरा मुद्दा आहे प्रोसेसिंग फीचा. करारात नमूद केलेली प्रोसेसिंग फी किंवा प्रशासन शुल्क किती आहे, ते नॉन रिफंडेबल आहे की नाही हे तपासा. चौथा मुद्दा आहे GST तपासणीचा. EMIच्या रकमेवर किंवा प्रोसेसिंग फीवर GST आकारला जात आहे का नाही याची काळजी घ्या, याची माहिती घ्या. पाचवा मुद्दा आहे दंडात्मक शुल्क तपासणीचा. हप्ता चुकल्यावर तुम्हाला दंड शुल्क किती आहे, ते RBIच्या नियमांनुसार नो कॅपिटलायझेशन आहे का याची पडताळणी करा. सहावा मुद्दा आहे पर्यायी कर्जाचे दर तपासा. no cost EMI ऐवजी जर तुम्हाला पारंपरिक पद्धतीने जर पर्सनल लोन तुम्ही घेतलं तर त्याचा प्रभावी व्याजदर काय असेल याची तुलना तुमच्या no cost EMIच्या एकूण खर्चाची करून घ्या, कारण कधी कधी तुम्हाला पर्सनल लोन घेतलेलं परवडतं. यानंतर सातवा मुद्दा असा आहे की बजाज फायनान्स सारख्या कंपन्यांद्वारे तुम्हाला त्वरित कर्जाची प्रक्रिया होत असताना अशा वेळी तुम्ही गडबडीत निर्णय घेणं टाळा. पुढचा मुद्दा आहे अनावश्यक विमा कव्हर्स किंवा मेंबरशिप फीज ज्या आहेत त्या घेण्यास नकार द्या. त्यानंतर केवळ फक्त तोंडी आश्वासनांवर विश्वास न ठेवता कर्जाचे सगळे तपशील तुमच्या मेलवर किंवा लिखित दस्तऐवजांमध्ये घेण्याचा आग्रह धरा. आणि हो, जर अशाच फायनान्शियल टिप्स तुम्हाला हव्या असतील तर आपला चॅनल कंटिन्यू बघत राहा.